घरगुती टिप्स ह्या कायम कधीच काम करत नसतात. घरगुती टिप्स ह्या तात्पुरत्यापुरतीच काम करत असतात. म्हणजे जर का तुम्ही असं ठरवलेलं आहे की तुम्ही फक्त घरगुती टिप्सवरूनच तुमची स्किन आणि हेअरची केअर करणार आहात, तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही ती नियमित करत राहिलात तोपर्यंत ती छान दिसणार आहे आणि जर तुम्ही ते बंद केलं तर तुम्हाला लगेच दिसून येणार आहे की त्याचा असर पटकन उतरत असतो. तर हो, आजचा विषय आहे की घरगुती टिप्स कोणत्या कोणत्या बेस्ट आहे ज्या लाँग लास्टिंग असतील किंवा कुठल्या ठिकाणी तुम्हाला प्रोडक्टच लागणार आहे, यावर आज आपण अभ्यासूया. जसं की बेसन पिठामध्ये दही टाकणं आणि हळद टाकणं ठीक आहे, बटाट्याचा रस टाकणं ते पण ठीक आहे, केसांना कोरफड लावणं हे सर्वात छान आहे. म्हणजे मी तर एक गोष्ट नेहमी इथे सगळ्यांना सांगेल की केसांसाठी प्रोडक्ट कमी पण कोरफडीचा वापर जास्त करावा, तो अगदी योग्य आहे. पण जेव्हा आपल्या स्किनचा विषय येतो त्यावेळेस तुम्ही पूर्ण फक्त वेगळे वेगळे लेप करत राहणं किंवा वेगळे वेगळे पॅक करत राहणं आणि ते तुम्ही तुमच्या स्किनला अप्लाय करणं आणि अपेक्षा करणं की आता वन याच्यामध्ये मी एकदम वन यूजमध्ये मी एकदम भारी, असं होत नसतं. ठीक आहे. तर सगळ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला नैसर्गिक किंवा आयुर्वेदिक घरातनं नाही मिळणार आहे. तुम्हाला काही गोष्टी ह्या प्रोडक्टमध्ये पण जावं लागणार आहे. जसं की समजा तुम्ही असं ठरवलेलं आहे की तुम्ही तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला टॅनिंग फ्री करण्यासाठी फक्त एका बेसन पिठाचा वापर करणार आहात, तर त्यांनी होणार नाही आहे. ठीक आहे. मी जेवढं की बघितलेलं आहे तर बऱ्याच महिलांना बेसन पिठाने उलटा चेहरा काळा पडतो असं त्या महिला सांगत असतात. मसूर पीठ अगदी योग्य आहे, पण तुम्ही मसूर पिठाची पण गोष्ट बघितली असेल, मी रेग्युलर माझ्या चेहऱ्याला मसुराचं पीठच लावत असते. मसूर पीठ आणि दूध एकत्र करून मी माझ्या चेहऱ्याला अप्लाय करत असते. मसूर पिठाची एक गोष्ट तुम्ही बघितली असेल, जेव्हा तुम्ही मसूर पीठ लावणं बंद करतात तुमचा चेहरा 2 दिवसाच्या आत लगेच डल दिसतो. म्हणजे मसूर पीठ पण तुम्हाला लाँग लास्टिंग नाही देत. म्हणजे थोडक्यात घरगुती उपाय जे आहेत तर ते तुम्ही रोज नियमित केले तर ते तुम्हाला कामात येतात आणि जिथे तुम्ही ते थांबवाल तिथेच त्याचा असर पण थांबून जातो. ठीक आहे. तर जर का तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर डेली ग्लो हवा असेल तर तुम्हाला मॉइश्चरायझर यूज करणं गरजेचंच आहे. विदाऊट मॉइश्चरायझर तुम्ही स्ट्रगल नाही करू शकत आहात. तुम्हाला डेली तुमची स्किन टॅनिंग फ्री हवी असेल तर तुम्हाला फेशियल करणं गरजेचंच आहे. विदाऊट फेशियल तुमच्या स्किनवरची डेड स्किन निघणारच नाही आहे आणि हे मी तुम्हाला 100% नेहमी सांगत असते की फेशियलशिवाय तुमच्या स्किनची डेड स्किन ही निघतच नाही आहे. तुम्हाला फेशियल करणं हे गरजेचंच आहे जर का तुम्हाला एक क्लीन आणि प्रो स्किन हवी असेल तर. मी स्वतः घरगुती उपाय माझ्या चेहऱ्याला भरपूर सारे करत असते, नेहमी करत असते. मी माझ्या चेहऱ्याला कोरफडीचा गर लावत असते आंघोळीच्या आधी.
मी माझा चेहरा धुण्यासाठी मसुराचंच पीठ लावत असते. परत मी माझ्या चेहऱ्याला ओट्सवाला पॅक मला खूप जास्त आवडतो. स्पेशली मिल्क ओट्स घेते मी, मिक्सरमध्ये कोरडे वाटून घेते आणि ते पावडर मिक्सरमध्ये वाटलेली त्याच्यात दूध टाकून ते चेहऱ्याला लावणं माझा सर्वात आवडीचा पॅक आहे. परंतु मी दर महिन्याला फेशियल करत असते. 40 दिवसातून एकदा मी माझ्या चेहऱ्याला फेशियल हे देतच असते. तर फेशियल केल्याने काय होतं, तुमच्या चेहऱ्याची डेड स्किन निघते, तुमच्या चेहऱ्याची मसाज होते, ग्लो हा कायम राहतो, चेहऱ्याचं फॅट जे आहे तर ते फॅट बऱ्यापैकी कंट्रोल होते, कारण की मसाजमुळे तुमच्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन छान होते आणि ज्या काही बारीक छोट्या मोठ्या गाठी असतील, पिंपल असतील त्या तिथेच क्लीन होऊन जातात. म्हणून फेशियल is important. Moisturiser हे तुम्हाला गरजेचंच आहे. हो, मी एक सांगू शकते की विदाऊट सिरम तुम्ही सर्वाईव्ह नक्की करू शकताय. सिरम लावलं नाही लावलं इतकासा फरक पडत नाही आहे. सिरम आजकाल तर मी बघत आहे खूप जणांना सिरम लावल्याने बरेच सारे साईड इफेक्ट होत आहे, तर तुम्ही सिरमकडे नाही वळालात तरी पण चालेल, पण मॉइश्चरायझर तुम्हाला स्किनला लावायचंच आहे. The Dermaco Aquasoft FC हे खूप चांगले मॉइश्चरायझर तुम्हाला मेडिकलमध्ये मिळतात, जे तुमच्या स्किनला खूप बेस्ट असतात. तुम्ही ते नक्की तुमच्या स्किनला लावून एक चांगला ग्लो देऊ शकतात. सगळ्याच गोष्टी तुम्हाला घरगुती जमणार नाही आहे आणि वेगळ्या वेगळ्या गोष्टी बघून कोणते कोणते रस मिक्स करून चेहऱ्याला लावू नका. लिंबू तर चेहऱ्याला अंगाला अजिबात लावू नका. लिंबू हे एक ॲसिड आहे आणि ते तुम्ही जर तुमच्या स्किनवर अप्लाय केलं तर त्याचे नेहमी वाईटच असर होतात. ओके, सो नेहमी ह्या गोष्टी लक्षात घ्या की डायरेक्ट कुठलंच घरगुती गोष्ट ही चेहऱ्याला लावू नका. ठीक आहे, काही गोष्टी या तुम्हाला प्रोडक्ट्सकडे वळावंच लागणार आहे आणि असं अजिबात नाही आहे की हजारोचे प्रोडक्ट, काही 100 रुपयाच्या गोष्टीसुद्धा तुमच्या चेहऱ्याला चांगलं करून जातात. एक 40 रुपयाचं मॉइश्चरायझर तुमच्या स्किनला अतिशय सुंदर बनवते जर तुम्ही ते नियमित रोजरित्या वापरलं तर. आणखीन अशा सेशनसाठी मला फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या केसांसाठी कुठले कुठले प्रोडक्ट्स आणि घरगुती उपाय तुम्हाला कामात पडतात आणि कुठले अजिबात करू नये घरगुती प्रयोग, यावरचं आजचं दुपारचं सेशन आहे. अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, मी मुलांसाठी फक्त छान क्राफ्ट घेऊन आलेली आहे. ऑरिगामी क्राफ्ट हा कोर्स आहे. 49 रुपये फी आहे आणि 2 दिवसांचा हा कोर्स असणार आहे. शनिवार आणि सोमवार संध्याकाळी 5 ते 6 लाईव्ह लेक्चर असणार आहे आणि त्याचं रेकॉर्डेड पण मिळेल. ॲडमिशनसाठी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आणि तुम्ही पण अबॅकस शिकलेले असाल आणि तुम्हाला जर नोकरी करण्याची इच्छा असेल तर हो, आमच्याकडे अबॅकससाठी वॅकन्सी आहे. तुम्ही आम्हाला नक्की कॉल किंवा मेसेज करू शकत आहात अबॅकससाठी. Thank you.